नमस्कार, मी मुंबईवरनं डॉक्टर तनुजा परुळेकर बोलते. शिक्षकाची खरी व्याख्या. शिक्षकाची पारंपरिक व्याख्या म्हणजे विद्यार्थ्यांना ज्ञानार्पण करणारा, अनेक कलाकौशल्यांमध्ये त्यांना पारंगत करणारा, तसेच त्यांना मूल्यांची जाणीव करून देणारा, त्यांचा हितचिंतक व मार्गदर्शक. पण वस्तुतः शिक्षकाची जबाबदारी तेवढ्यापुरती मर्यादित राहत नाही. शिकवणे म्हणजे फक्त माहिती देणे नाही, ती तर आजकाल गुगलवर सुद्धा उपलब्ध आहे. तर व्यक्तिमत्व घडवणे व विद्यार्थ्यांना आयुष्यभर शिकण्यास प्रेरित करणे हे होय. आधुनिक शिक्षण प्रणाली आणि तंत्रज्ञानाच्या उदयामुळे शिक्षकाच्या भूमिकेची व्याख्या बदललेली आहे. शिक्षक आता ज्ञानाचा वाहक राहिलेला नाही, कारण शिक्षणाची संकल्पना बदलून आता ती विद्यार्थी केंद्रित झालेली आहे आणि शिक्षकाने आता मार्गदर्शकाची भूमिका स्वीकारली पाहिजे. प्राचीन भारतात गुरुकुल पद्धत होती, तेव्हा विद्यार्थी गुरुगृही राहायला जायचे आणि पडेल ते काम करायचे. अवतार पुरुष राम, कृष्ण त्यांनासुद्धा हे चुकलेले नाही. विद्यार्जनाबरोबर गुरुमातेला सुद्धा मदत करणे हे त्याचबरोबर येत असे. तिथे ज्ञानाबरोबर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होत असे, त्यांना शिस्तीचे महत्त्व कळत असे, तसेच त्यांचे तिथे चारित्र्य घडत असे, त्यांना नैतिकतेचं भान किंवा शिकवण मिळत असे. ती आजकालच्या विद्यार्थ्यांना मिळणे गरजेचे आहे. पुढे पुढे या सुंदर शिक्षण पद्धतीचा ऱ्हास होत गेला. तिच्यात काळाप्रमाणे बदल होत गेले, ती रटाळ होत गेली आणि आता आपण स्वकेंद्रित रोबॉट्स घडवतो की काय अशी भीती वाटायला लागली आहे. हे एक झाले, पण त्याचबरोबर शिक्षकांची भूमिका सुद्धा खूप गुंतागुंतीची झालेली आहे. त्यांनासुद्धा खूप ताणतणावातून जावे लागते. समाजाला त्यांच्याकडून अनेक अपेक्षा आहेत. जसे वर म्हटल्याप्रमाणे तंत्रज्ञानाच्या विकासामुळे माहिती उपलब्ध आहे, पण तिचे ज्ञानात रूपांतर करून विद्यार्थ्याला काहीतरी नवीन, सुंदर व वेगळे शिकवणे आता गरजेचे आहे. आपली नवीन शिक्षण पद्धती NEP तशीच अपेक्षा करते. आता ह्या आधुनिक काळातील शिक्षकाची काय भूमिका असावी किंवा त्यांची व्याख्या कशी असावी? एका हाडाच्या शिक्षकात खालील मुद्दे असणे गरजेचे आहे. 1. आत्ताचे विद्यार्थीसुद्धा खूप वेगळ्या परिस्थितीतून जात आहेत. अनेक आव्हानांना तोंड देत आहेत, अनेक प्रलोभनांना बळी पडत आहे, ताणतणावांना सामोरं जात आहेत. त्यांना पूर्वीसारखी वर्गात येऊन बसण्याची गरज भासत नाही.
कारण त्यांच्याकडे झटक्यात माहिती देणारा मोबाईल हातात आहे. पण इथेच तर शिक्षकाचा कस लागतो. मुलांना वर्गात येऊन शिकण्यासाठी प्रोत्साहित करणाऱ्या शिक्षकांची गरज आहे. त्यासाठी अनुकूल वातावरण निर्मितीची गरज आहे. पूर्वापार घोकंपट्टीची पद्धत न अवलंबता विद्यार्थ्यांना स्वतंत्रपणे विचार करायला लावणाऱ्या शिक्षकांची गरज आहे. Out of the box thinking या उक्तीनुसार विद्यार्थ्यांना ज्ञान शोधण्याची सवय लागणारे शिक्षक हवे आहेत. त्यांना संशोधनाची आवड निर्माण करणारा शिक्षक आता गरजेचा आहे. मुलांना चूक किंवा बरोबर एवढ्यावर अडकवून न ठेवता त्यांच्या कल्पनाशक्तीला वाव देणाऱ्या शिक्षकांची गरज आहे. विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला वाव देणारा शिक्षक हवा आहे. त्यांना वाटणारे कुतूहल, त्यांच्या मनात येणारे असंख्य प्रश्न, त्यांना वाटणाऱ्या शंका या सगळ्या गोष्टींना नजरअंदाज न करता त्या गोष्टींचा उपयोग करून स्वतंत्रपणे विचार करणाऱ्या, स्वतःवर विश्वास असणाऱ्या तरुण पिढीची निर्मिती करण्याची शिक्षकांची गरज आहे. अंमली पदार्थांच्या नशेऐवजी स्वकर्तृत्वाच्या नशेची झिंग असलेले, योग्य ध्येयाने प्रेरित झालेल्या एका समृद्ध तरुण पिढीची घडवणूक करणाऱ्या शिक्षकांची गरज आहे. विद्यार्थ्यांना शिकवताना शिक्षकांनी सुद्धा कायम शिकत राहिले पाहिजे हे दुसरे. नवीन तंत्रज्ञान, तंत्रे, आपल्या विषयातील ताज्या घडामोडी, शिक्षण क्षेत्रात होणारे बदल ह्या गोष्टींची सुद्धा शिक्षकांनी माहिती ठेवायला हवी. आयुष्यभर शिकत राहणारे शिक्षक हे विद्यार्थ्यांसमोर एक आदर्श ठेवतात. मला शिक्षण क्षेत्रात यावेसे वाटले कारण माझ्यासमोर रुपारेल महाविद्यालयामधले मला शिकवणारे आदर्श शिक्षक होते, ज्यांनी आम्हाला त्यांची आपल्या विषयाबद्दलची तळमळ, शिकण्याचा ध्यास, सतत नवीन शिकत राहण्याची सवय या गोष्टींनी कायम प्रेरित केले. तेवढी कोविड काळात जेव्हा जनजीवन ठप्प झाले होते त्यावेळी ऑनलाईन शिक्षण पद्धतीचा वापर करावा लागला होता. तो काळ सर्व शिक्षकांसाठी कठीण होता. तिथे तंत्रज्ञानाचा वापर करून अनेक शैक्षणिक ॲप्स व इंटरॅक्टिव्ह साधनांचा वापर करून त्या कठीण परिस्थितीत सुद्धा आपला शिक्षणाचा वसा चालू ठेवला होता. हे वेगळे तंत्रज्ञान आत्मसात करून त्यावर मान ठोकून त्या काळात आणि गरजेनुसार आतासुद्धा आदर्श शिक्षक विद्यार्थ्याच्या वैयक्तिक गरजांकडे लक्ष पुरवू शकतो. तसेच तंत्रज्ञानाने निर्माण केलेली आव्हाने, त्यातल्या त्रुटी, त्यातले धोके यांचेसुद्धा तरुण पिढीला भान आणून देण्याचे काम शिक्षकांनी केले पाहिजे. इंटरनेट आणि फेसबुक, नेटफ्लिक्स व इतर सोशल मीडियावर बहकत जाणाऱ्या तरुण पिढीला वेळीच जागरूक करणाऱ्या शिक्षकांची आपल्या देशाला गरज आहे. शिक्षण घेणे हा एक व्यक्तिनिष्ठ व वेळ घेणारा अनुभव आहे. अशा वेळी विद्यार्थ्यांना समजून घेऊन त्यांना वेळ देणाऱ्या शिक्षकांची गरज आहे.
सगळ्या विद्यार्थ्यांच्या गरजा एक नसतात. प्रत्येक विद्यार्थी हा वेगळा असतो. तो ज्या परिस्थितीत वाढला आहे, ज्या आव्हानांना तोंड देत आहे, त्यानुसार त्याची जडणघडण होत असते. अशा वेळी त्यांच्या भावनिक गरजा समजावून घेऊन आपल्यात आणि विद्यार्थ्यात एक विश्वासाचे नाते निर्माण करणाऱ्या शिक्षकांची गरज आहे. मासा पाण्यात उत्तम तऱ्हेने पोहू शकतो, तर माकड झाडावर सरसट चढू शकते. पण या दोघांनाही आपल्याला एकाच तराजूत तोलता येणार नाही. दोघेही वेगळ्या मुशीत घडलेले आहेत. त्यांना त्यानुसार जोपासले पाहिजे. त्यांच्या गुणांना आणि कर्तृत्वाला वाव दिला पाहिजे. हे आदर्श शिक्षकांनी ओळखून विद्यार्थ्यांच्या त्या त्या गरजा जाणून घेऊन त्यांच्या गुणांना जोपासले पाहिजे. तिसरं, शिकवण्याव्यतिरिक्त शिक्षकांनी इतर कामात सुद्धा हातभार लावला पाहिजे. अशा शिक्षकांची त्यांच्या वरिष्ठांना मदत होते. वर्गातील विद्यार्थ्यांचे व्यवस्थापन, वेगवेगळे शैक्षणिक उपक्रम, सामाजिक कार्यक्रम, राष्ट्रीय कार्यक्रम यामध्ये शिक्षकांनी स्वतःहून आपला वेळ दिला पाहिजे. शिक्षक व विद्यार्थ्यांचे नाते हे नाजूक तसेच अतिशय भावनिक आहे. विद्यार्थ्यांच्या वाढीच्या व उमेदीच्या काळात जेव्हा त्यांना आपलासा वाटणारा शिक्षक जवळ असतो, तेव्हा त्यांना खूप सुरक्षित वाटतं. त्यांचे मनोबल वाढते व जगातील कोणत्याही आव्हानांना तोंड द्यायला ते तयार होतात. श्रेष्ठांबद्दल आदर, कनवाळू सत्यप्रिय दृष्टिकोन, न्यायाची चाड व दांभिकता, लबाडी या गोष्टींची चीड असणारे प्रगल्भ नागरिक तयार करण्यासाठी शिक्षकांनी श्रम घेतले पाहिजे. चौथं, शिक्षकांचा प्रभाव हा फक्त व्यक्तिनिष्ठ नसून त्यांचा परिणाम संपूर्ण समाजावर होतो. एक उत्तम संस्कारित सुशिक्षित जनसमुदाय राष्ट्राच्या आर्थिक, सामाजिक व राजकीय स्थितीचा आधारस्तंभ आहे. शिक्षकांसमोर अनेक आव्हाने आहेत. शिक्षकांची खरी व्याख्या ठरवायची असेल तर त्याला अनेक पैलू आहेत, अनेक पदर आहेत. ज्ञानार्जनाबरोबर सर्व शिक्षक एक उत्तम सल्लागार, मार्गदर्शक, आदर्श व्यक्तिमत्व अंगीकारलेले, नवप्रवर्तनाची आस असलेले असावेत. अशी व्यक्तीच विद्यार्थ्यांची मने जोपासू शकते, त्यांचे व्यक्तिमत्व फुलवू शकते आणि एक सुदृढ समाज तयार करायला हातभार लावू शकते. तर जाता जाता पु. ल. देशपांडेंच्या चितळे मास्तरांचे आधुनिक रूप हे शिक्षकाची खरी व्याख्या होईल का? धन्यवाद.